नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्री संजयराज हलगरकर आहेत. निलंगा नगरपालिकेची जी काही निवडणूक आहे, सध्या निलंगा नगरपालिकेची निवडणूक जिल्ह्यामध्ये या निवडणुकीकडे लक्ष लागलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज आपण श्री हलगरकर यांच्याशी संवाद साधणार. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, अवघ्या तीन दिवसावरती निलंगा नगरपालिकेचं मतदान आहे आणि आपण भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहात आणि मागील अनेक दिवसापासून आपण प्रचारामध्ये सक्रिय आहात.
हो.
नेमकं आज रोजी आपल्या पक्षाची काय परिस्थिती आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
सर कसं आहे, माननीय आपल्या लातूर जिल्ह्याचे लोकनेते आमदार संभाजी भैया पाटील निलंगेकर, माजी खासदार रुपाताई अक्का निलंगेकर व अरविंद भैया पाटील निलंगेकर यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आहे उमेदवारी देऊन, तो मला अकल्पनीय आहे. एवढा विश्वास टाकणे मला माहीतसुद्धा नव्हतं की मला देतील म्हणून, आणि त्या स्पर्धेत पण मी तेवढं हे नव्हतो, कल्पनासुद्धा नव्हती. अचानक मला तिने आणि त्याचा मी पुरेपूर बरं का निलंग्याच्या विकासासाठी प्रयत्न करेन त्या विश्वासाचा. आता आईवडिलांचं तर आपल्याला माहीतच आहे, माझे आईवडील एकोणीसशे सदुसष्टपासनं ते दोन हजार एकपर्यंत हे दवाखाना चालवले. दोघेही नागपूर विद्यापीठाचे आयुर्वेदिक विद्यापीठाचे डिग्री होती त्यांच्याकडे, दोन्हीकडे दोघांकडे. निलंग्यात आल्यानंतर जे निलंगा होता अगोदर तो मला त्यांनी सांगितलेला आहे. आणि निलंग्याचा विकास निलंगेकर कुटुंबच करू शकते. निलंगेकरवासियांना विकासाचे चव जी देऊ शकते फक्त निलंगेकर कुटुंब देऊ शकते, बाकी कोण देऊ शकत नाही. भूलथापा मारणारे आहेत. आणि आम्हाला एक आईवडिलांनी अशी शिकवण दिले, अगोदर कर्तव्य करायचं, कर्म नंतर भेट, कर्माचे फळ नंतर मिळतात. कर्तव्य काय, आपण जन्मलो की मुलाचं असते कर्तव्य, थोडं मोठे झाले की भावाचं कर्तव्य असते, त्याच्याहून थोडं एकोणीस वीस वर्षे बावीस वर्ष झाले की पतीचं कर्तव्य असते, परत आई वडील सेवा करायला मुलाचं कर्तव्य लागतंय. आणि ह्या कर्तृत्वात बरं का जे कर्तव्य करतो आपण, मुलाबाळाचे सर्वांचे लग्न झाल्यानंतर समाजाप्रती जे लागतंय आपलं काही कर्तव्य असते आपण आप जवळपास आपलं सर्व होईपर्यंत पन्नास पंचावन्न साठ वर्ष होईपर्यंत समाज आपणाला स्वीकारलेला असतो. आपण काय तर समाजाला द्यावं लागतंय, ही भावना आमच्यामध्ये, आमच्या कुटुंबात. आणि आईवडिलांनी तेच शिकवलेलं आहे आम्हाला की बाबा अगोदर कर्तव्य करायचं, समाजाचं आपण काय तर देणं लागतो. ज्यावेळेस भैयासाहेबांनी मला तुम्हाला ह्याला नगर परिषद अध्यक्षपदाला थांबायचं आहे म्हटल्यानंतर मग माझ्याकडून कुठून तर सेवा घडेल आणि सेवाभावच आहे आमच्याकडं, कुटुंबाकडं.
निवडणूक
काय असं उचापती करत बसणारी आम्ही व्यक्ती नाही. आता बरेच जण म्हणते बोलत नाही, स्मित भाषा आहे, सर्व काही बोलून मिळत नसते आणि सर्व बोलून काही करत नसते. माझा स्वभाव जो आहे तो आहे, करून दाखवण्यात मला रस जास्त आहे. लोकांची सेवा करणे, निलंग्याचा विकास करणे, जेवढं काही असेल मग ते बचत गटामार्फत असो, आता आपले काल येऊन गे मंत्री येऊन महसूल महसूल मंत्री येऊन गेले, त्यांनी जे काही दिलेत आपल्याला त्याच्या अगोदरपासूनच मी ज्यावेळेस अशोकनगरमध्ये फिरत होतो, दादापीर दर्ग्यात फिरत होतो, त्यांच्या जे व्यथा आहेत त्या व्यथा आहेत, त्यांना ती कबाली असो, आट देण्याची असो, बावनकुळे साहेबांनी तर सरळ सांगितलेलं आहे की सर्वांना तुम्ही घरकुल द्या, त्यांच्या नावानं जिथं आहेत तिथं तुम्ही त्यांना आट द्या, त्यांना घरकुलाला आट देऊन घरकुल मंजूर करून द्या, म्हणजे त्या लोकांना आता ते मालकीचे अधिक हक्काचे घर मिळतील त्यांना.
बावनकुळे सर येऊन गेले का महसूल मंत्री?
हेच पाहिजे आपणाला विकासात.
सर, आपले आई वडील दोघे डॉक्टर तुम्ही म्हणल्याप्रमाणे आत्ता आणि फार मोठ्या अशा प्रकारे त्यांनी वैद्यकीय सेवा निलंगा शहर आणि परिसरामध्ये केली आहे.
हो
तर आता आपण सध्या प्रचारामध्ये आहात, मग तुमच्या आई वडिलांनी जी काही वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून रुग्णांना लक्षात जी काही सुवि सुविधा दिलेली आहे, तर तुम्हाला त्याचा नेमकं काय अनुभव येतो, काय सांगाल नेमकं प्रतिसाद कसा आहे नेमकं?
हो, भरपूर अनुभव होतो. बघा प्रतिसाद जे आज वयोगट साठमध्ये आहेत, मग माझ्या बहिणी असो, आई म्हणजे जे वयोवृद्ध आहेत त्यांना ज्यावेळेस मी नाव सांगतो माझं, त्यावेळेस ते एवढं कुरवाळतात की बुवा आईनं एवढी सेवा केली, आईनं एवढं केलं, वडिलांनी एवढं केलं तुमच्या.
हां,
मला आठवतंय की पंधरा रुपये काय तर त्यावेळेस फीस होती, मला त्यांनी सांगितलेले आहेत सगळे. तर डिलिव्हरीची फीस ही पंधरा रुपयेच होती एकोणीस, फक्त पंधरा रुपये.
फक्त पंधरा रुपये. हां हां.
मग काही जणांकडे ते पैसे असायचे, काही जणांकडे नसायचे, बरं का. त्यावेळेस शेवट दोन हजार एकला दीडशे रुपये होती फीस आणि पंचवीस बेडचं हॉस्पिटल होतं आपलं पूर्ण दोन हजार एक पर्यंत. शेवटची फीस एकशे पन्नास. माझ्याकडे डायऱ्या होत्या, त्यांनी जेव्हा गेले त्यावेळेस त्यांचं रेकॉर्ड माझ्याकडे होतं, मी ते नष्ट करून टाकलं. त्या डायऱ्या होत्या प्रत्येक निलंगा तालुक्यातल्या गावातल्या होत्या जवळपास. ज्या लोकांना जमलं नसेल पैसे द्यायला त्यांनाही कधी मागितले नाहीत त्यांनी,
हम्म, हम्म, हम्म.
बरं का. निस्वार्थ सेवा म्हणजे निस्वार्थ सेवा केल्यामुळं आम्ही इथपर्यंत निलंगा तालुक्यात नाव आहे. दोन हजारला मी ज्यावेळेस सब डीलरशिप घेतली ट्रॅक्टरची पहिल्यांदा, ज्यावेळेस मी फील्डवर जायचं त्यावेळेस म्हणजे मी हलगरकर, मग डॉक्टर हलगरकरची कोण असं विचारायचे, मी चिरंजीव म्हणायचं.
हां हां हां
तिथं ते म्हणजे बऱ्यापैकी क्लोज होऊन जात होती केस ती पूर्ण ट्रॅक्टर विक्रीची असो. त्या माध्यमातून मोटरसायकलची डीलरशिप मिळाली. मोटरसायकलच्या डीलरशिपमध्ये सुद्धा तेच असतंय, भाऊ एवढे पैसे आहेत, एवढे पैसे देतो, एवढे पैसे नंतर देतो. म्हणजे आपण आणि माझे पैसे एक रुपया सुद्धा आतापर्यंत बुडला नाही. भाऊ म्हणून येतात बरं का, आपलं म्हणून येतात.
बरोबर.
त्याच्यामुळे निलंगा शहरात बी भरपूर आहेत माझे ग्राहक, त्यांचाही प्रतिसाद आहे. आई वडिलांचं तर नाव सांगितलं तर तिथं म्हणजे मला काही लागणार नाही जास्त तिथं प्रतिसाद.
मतदारांनी तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून का निवडून द्यायचं, काय सांगाल तुम्ही आम्हाला? का तुम्हाला द्यायचं आम्ही निवडून मतदारांनी?
मतदारांनी म्हणजे निस्वार्थ भावनेने मी सेवा करणारा व्यक्ती आहे. अगोदर मी मतदारांना आव्हान करतो, निस्वार्थ, मला त्याच्यातून काही कमाई करायची नाही, कुठली गुत्तेदारी करायची नाही, वेडं वाकडं कुणाला बोलायचं नाही. जे योग्य असेल ते मी व्यवस्थित करून देणार. कुठं अडचण येणार असतील तर माननीय आमदार साहेब आहेतच, त्यांचं मार्गदर्शन घेणार, तिथे व्यवस्थित त्यांना पाठपुरावा करून त्या जनतेचं व्यक्तीचं मी काम करून द्यायला कटिबद्ध आहे.
सर, काल संध्याकाळी आपण इथं निलंगा शहरामध्ये शिवाजी विद्यालयाच्या मैदानावरती महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांची आपली मोठी सभा झाली आणि त्या सभेमध्ये मंत्री महोदयाने तुम्हाला जवळ बोलून या ठिकाणी जे ट्रीट केलं म्हणा किंवा जी वागणूक दिली आणि ते मोठी सभा झाली, तर त्याचा तुम्हाला काय फायदा होईल का? अवघ्या दोन ते तीन दिवसावरती मतदान आहे, काय वाटतंय तुम्हाला? सभा तुमची जंगी झाली, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
तो क्षण अस्मरणीय होता बरं का.
हां हां हां
म्हणजे बावनकुळे साहेबांनी संजयराज इकडे ये म्हटले मला ज्यावेळेस, मी सुद्धा गोंधळून गेलो होतो.
हां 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 बरोबर. हां हां
म्हणजे एक महसूल मंत्री आपले टॉपचे नंबर दोनचे पद आहे ते, त्याने डायरेक्ट मला डायस जवळ बोलवून घेतले, खांद्यावर हात टाकून बरं का, ती चावी द्यायची जी त्यांची ती आहे घोषणा, ती खरंच अस्मरणीय आहे.
बरोबर. हां बरोबर. हां
आम्हाला म्हणजे आम्हाला कुणालाच माहीत नव्हतं, कळालं नव्हतं की ती बोलवतील असं. त्यांना वाटलं असेल की बुवा व्यक्ती असेल चांगला, माहिती काढत असतात ते कसं आहे काय नाही.
बरोबर बरोबर.
आणि त्यांच्या विश्वासात पात्र राहतो मी. आणि त्याने जे त्यांच्याकडे जे कार्य आहे तेच कार्य निलंग्याला लागणार आहे.
बरोबर.
घरं बनवायचं जे आहे तो प्लाटधारक नव्याण्णव वर्षाचा करार असो किंवा जाऊन बसलेला असो, त्याला घर द्यायचं. मोदी साहेबांची संकल्पना जी आहे की प्रत्येकाला घर, ती राबवून मी पूर्ण करेन.
संजयराज हलगरकर निलंगा नगरीचे नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्यानंतर नेमकं लोकांना काय मिळणार,
विश्वास.
काय किंवा काय नेमकं तुम्ही विकासाची नेमकं कुठली योजना आणणार, काय तुमचं असं विजन आहे, काय वेगळं करायचं तुम्हाला नेमकं संजयजी हलगरकर यांना?
आता हो बघा, इथं आता हडगाव रोडला जे तळ आहे, जसं अटलबाग झालेलं आहे त्या पद्धतीनं तिथं माननीय भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली तिथे एक ट्रॅक बनवायचं चालू आहे.
हम्म. हां.
माझं माझं डोकं माझं मी जे फिरत आहे आता निलंग्यात, माझ्या सर तुम्हाला सांगतो तीन फेऱ्या झाल्यात, जवळपास चार.
हम्म.
अगोदर फॉर्म भरण्याच्या, त्याच्यानंतर पदयात्रा, त्याच्यानंतर गाठीभेटी आणि आज पदयात्रा. प्रत्येक घरात गेलो मी. मी असं रस्त्यानं फिरलेलो नाही. प्रत्येक घरात, प्रत्येक उंबरट्यावर गेलेला व्यक्ती आहे. पहिल्यांदा काही जणांना ओळख नव्हती, पण दुसऱ्यांदा ज्यावेळेस मी फिरलो त्यावेळेस प्रत्येक वेगळी प्रत्येक व्यक्ती ओळखली मला की आपण आला होतात, आपण आला होतात. म्हणजे हे जे विश्वास आता दाखवला व्यक्तीने, वडिलाचं आई वडिलाचं नाव होतं बरं का, नवीन पिढीला माहीत नव्हतं, ते नवीन पिढीला मी माहीत झालो आता.
बरोबर बरोबर बरोबर
जे पंचवीस तीस वर्षाची मुलं आहेत, आपल्याला दवाखाना बंद करून पण आता पंचवीस वर्ष झालं, ती जी ती जी पिढी आहे आता त्या पिढींना मी माहीत झालो.
बरोबर बरोबर
फक्त माहीत होतं काय शोरूमचे मालक आहेत म्हणून मोटरसायकल घ्यायला आल्यावर, पण आई वडिलाचं ते कर्तृत्व बरं का त्यांना माहीत नव्हतं, ते पण माहीत झालं.
बरोबर
आणि विकास कसा आहे, आपणाला चार वर्ष मिळणार आहेत इथून जानेवारीपासून धरायचं आपण सोपं, चार वर्ष मिळणार आहेत. चार वर्षामध्ये निधीची कमतरता पडणार नाही. पहि अगोदर विकास करते वेळेस निधी हा लागतो, निधीशिवाय विकास होऊ शकत नाही.
बरोबर.
जनतेला कळकळीची विनंती आहे, निधी शिव कुणीही जर भूलतापा देऊन काही म्हणत असतील त्यांच्या भूलतापाला बळी पडू नका. निधी हा भाजपचे सरकार जे महाराष्ट्रात आहे देवेंद्र भाऊंचं, त्यांनीच देऊ शकतात निधी, दुसरे कोण देऊ शकत नाही. आणि भैयासाहेब आहेत, निधी कसा आणायचा त्यांना सगळं अवगत आहे. त्याच्यामुळं निलंग्याचा कुठलाही विकास करायचा असेल कानाकोपऱ्यातला, तो निधी आणायचं काम भैयासाहेब करतील. त्यांच्या विश्वासात पात्र राहून मी निलंग्याचा विकास करेन.
सर, अगोदरपासूनच आपण निलंगेकर परिवाराशी अत्यंत जवळीक आहे आपली, हलगरकर परिवाराची निलंगेकर परिवाराशी अत्यंत जवळीक आहे.
हो हो
परंतु या निवडणुकीच्या माध्यमातून आपण विशेष करून माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर आणि भाजपचे युवा नेता अरविंद पाटील निलंगेकर यांच्या सोबत दिवसभर मागील या निवडणुकीच्या माध्यमातून दिवसभर आहात, तर या दोन नेत्याबद्दल तुम्ही काय सांगाल? काय तुम्ही नेमके यांच्यामध्ये वेगळेपण बघितलं किंवा काय वैशिष्ट्य सांगाल? तुम्ही खूपच जवळून बघितलं.
अगोदरपासूनच बघितलेलं आहे बरं का.
हां हां हां
भैयासाहेबांना तर अगोदर इथं खाली वाड्यात असते वेळेस त्यावेळेसपासून माहिती आहे. माझ्याहून जरी लहान असली वयाने तरी त्यांचा स्वभाव माहीत आहे, छोटूभैयाचा स्वभाव माहीत आहे आणि अक्काने कसे तयार केले त्यांना ते पण माहीत आहे. साहेबांचा त्यांच्यावर आहे पकडा आहे, त्यांच्यावर प्रभाव जो असतो तो दादासाहेबांचा आहे त्यांच्यावर, दोघांवरही आहे. राम लक्ष्मणाची जोडी आहे, त्याच्यात कुठं वा हेच म्हणजे दुमत नाही त्याच्यात.
बरोबर, दुमत नाही,
पूरक आहेत दोघं एकमेकांना, भाऊ दोन्ही. आणि ज्या कार्यकर्त्याला हाताशी धरले तिने त्याला व्यक्तिशः तिने उंचीवरच नेऊन ठेवले.
त्याच्यामुळे स्वभाव तर एकदम निर्मळ आणि सुंदर आहे. लोकांना वाटतंय काहीतरी, पण ते ज्यावेळेस त्यांनी जोडले जातील त्यावेळेस त्यांना कळेल की काय आहेत. संभाजीभाईचाही स्वभाव चांगला आहे. अक्का कसा आहे, अक्का साहेबांच्या जडणघडणीतले आहेत ती, त्याच्यामुळं अक्का साहेबांचं माहेर म्हणजे फार मोठं आहे.
बरोबर
चालुक्य घराणं उमरगा तालुक्यात गाजलेलं, उमरगा उस्मानाबाद जिल्ह्यात गाजलेलं आहे.
बरोबर, मुळच बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे त्यांच्यावर संस्कार आहेत, पूर्ण संस्कार आहेत. असे तसे आडवे तेवढे जे आता लोक बोलते ते गल्ली बोळानं भाषण करत फिरले, तसे संस्कार आमच्यावर नाहीत.
सर, आपली एकुलती एक कन्या तेजस्विनी आपलं दोन महिन्याचं बाळ घेऊन, तान्हा बाळ घेऊन, म्हणजे पप्पांच्या विजयासाठी, म्हणजे तुमच्या विजयासाठी झटत आहे.
होय होय.
नेमकं काय भावना आहेत तुमच्या एक पप्पा म्हणून?
बघा, आमच्या घरी जे इन्सिडेंट घडलं त्यावेळेस आमची मनस्थिती अशी होती की आता व्यापार वगैरे बंद करावं आणि शेती आहे इकडं आहे, गावाकडं आहे, बऱ्यापैकी आपलं कॉम्प्लेक्स आहे, चालतंय आणि उपजीविकेसाठी जास्त लागत नाही.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
मी त्या धर्तीवरला माणूस आहे.
हम्म.
तर आता कुठंतरी व्यवस्थित चांगलं स्थळ बघावं, तिचं लग्न करावं.
हम्म.
पण ती आहे B E E N T C, electronics and telecommunication, plus topper आहे तिनं एम बी ए फायनान्सची, सिंहगड इन्स्टिट्यूटची आहे बरं का,
हम्म. हम्म. हम्म.
टॉपर आहे ती सर. मग तिचं एवढं होतं की तुम्ही दादा आणि मी दोघं म्हणजे तिच्यासाठी काय तर वेगळं करावं, ही शोरूम त्यानं बघावं, असं दोघं मिळून इथं बिझनेस करावा, हे माझा प्लॅन होता तो.
बरोबर
ठीक आहे, काय कारण असतो तो रखडला.
बरोबर.
त्याच्यानंतर ती म्हटली बाबा असं नाही बाबा, म्हटली माझ्या दादाचा आहे म्हटली ती शोरूम, तुम्ही त्यांच्यासाठी करून ठेवा, मी ती पुढे घेऊन जाणार म्हटलं.
हम्म. हम्म.
मग अवघे दोन अडीच महिने झाले ते गणपतीचं सीझन आला ऑगस्ट सप्टेंबर. ते म्हटले मला लोन मेळावा घ्यायचंच आहे म्हटले, मागेच लागली तिनं, मला घ्यायचं म्हणजे घ्यायचं आहे आणि दोघं तुम्ही निघायचं म्हटले बाहेर आता.
हां हां
झालं म्हटले आता सर्व ठीक आहे म्हटलं. ती मग चालू केली लोन मेळावा हळूहळू. मग ती पूर्णपणे तिच्यात इन्व्हॉल्व आहे आता तेजस्विनी. आणि शेवटला मुलगा मुलगी असा भेदभाव तर आमच्याकडे नव्हताच पहिली गोष्ट, आणि माझ्या आई वडिलांनी पण केली नाहीत कधीच.
बरोबर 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 बरोबर.
त्याच्यामुळं ती ज्यावेळेस इलेक्शन लागलं त्यावेळेस ती सव्वा महिन्याचं होतं बाळ तेच.
सक्रिय आहे तुमच्याबरोबर.
हां, मग कसं करावं ते ट्राय करून बघते म्हटलं.
हां
ती आता व्यवस्थित आहे आणि एक मुलगी वडिलासाठी करणारच आहे.
बरं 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 बरोबर
आणि योगायोगानं गुणवंतरावजी गायकवाड काका म्हणतो आम्ही सर्वांनी, ते आले.
बरोबर बरोबर हां
मग आम्ही मित्र आहोत अगोदरपासून, गाववाले तर आहोत आहोत पण मित्र पण आहोत.
बरोबर
मग ते आमच्या दोघाचा विचार आहे. मग असं करू आपण, मलाही मुलगा एकच आहे, एक मुलगी आहे, आपण मग कशाला विनाकारण दुसरीकडे बघू. ते जुळलं पण, लग्न पण झालं, दोन मुली झाल्या, दोन नाती आहेत मला आता, एक तीन वर्षाची आहे, दोन महिन्याचं आहे, दोन सव्वा दोन महिन्याचं.
बरं बरं बरं
त्याच्यामुळं आणि जावईसुद्धा आता व्यवस्थित शोरूमचं आता काम बघत आहेत, दोघेही बिझनेसमॅन असल्यामुळे आता निवांत राहावं म्हणाल तो ॲक्च्युली,
बरं. पण आता निवडणुकीत आला.
पण भैयासाहेबांनी जी जबाबदारी टाकली ती जबाबदारी पूर्व पूर्ण करेल, पूर्णतः घेऊन जाईल. जे कामं असतील, बाळासाहेब शिंगाडे आपले तडफदार नगराध्यक्ष,
हां, बरोबर.
यांचं जे कार्य आहे पाच वर्षामधलं आणि जे ह्या तीन चार वर्षात रखडलेलं आहेत कामं, ते पूर्णतःच घेऊन जावं लागेल आणि ती मी ती घेऊन जाईन. आणि त्याच्यापेक्षा बाळासाहेबांपेक्षा कुठं सरस होत करता येईल का आपणाला, ते मी नक्कीच प्रयत्न करेन.
सर, अवघ्या तीन दिवसावर मतदान आहे, किती जागा मिळतील तुम्हाला, काय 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 सांगाल तुम्ही आम्हाला?
सर, तेवीसच्या तेवीस जागा मिळायलाच पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म.
भैयासाहेबांचे प्रयत्न, छोटू भैयांचे प्रयत्न आणि माझं, आम्ही तीन तीन इकडं आहोत.
हम्म.
तर माझ्या दृष्टिकोनातून नगराध्यक्षपदासहित तेवीसच्या तेवीस जागा मिळतील एवढा कॉन्फिडन्स लोक बोलून दाखवत नसतात.
एवढा कॉन्फिडन्स?
जनता ही फार हुशार आहे. जनता ही एकोणीसशे सत्तर ते दोन हजार मधली नाही आता. जनता हुशार झाली आहे, एज्युकेटेड झाली आहे आणि त्यांना माहिती आहे कोण विकास करू शकते.
या मुलाखतीच्या माध्यमातून भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्री संजयराज हलगरकर मतदारांना काय आव्हान करतील निलंगा नगरीतील?
मला मतदारांना एवढंच आशीर्वाद मागायचा आहे की येत्या वीस तारखेला आपण सर्वांनी घराबाहेर पडून प्रत्येकाने मतदान करावं, मतदानाची टक्केवारी वाढवावं. वेळ आदल्या दिवशी वेळामावश्या आहे, वेळामावश्या करून सर्वांनी परत यावं. जे काही गावाकडे जातील त्यांनी परत येऊन मतदान करावं, ही आपल्याला कळकळीची विनंती आणि आपला आशीर्वाद असाच माझ्यासोबत माझ्या पाठीवर राहावं. आपलाच भाऊ मुलगा म्हणून माझ्यावर आशीर्वाद द्यावा हीच आपल्या विनंती करतो.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधला. कारण का तुमचं जे काही आपण जर बघितलं सध्या फारच बिझी आहात, पण तरी पण तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्या संवाद साधला, त्याबद्दल खूप खूप आभार आणि आपणास खूप साऱ्या शुभेच्छा.
होय.
धन्यवाद सर.